Raosaheb Ramrao Patil उर्फ r. r. Patil म्हणजे महाराष्ट्राचे लाडके आर. आर. आबा. जितकं स्पष्ट आर. आर. आबांचं वक्तृत्व होतं तितकेच स्वच्छ आर. आर. आबांची राजकारणातली प्रतिमा होती. जिल्हा परिषद सदस्यापासून सुरू झालेला आर. आर. आबांचा प्रवास हा 6 वेळा विधानसभा सदस्य, ग्रामविकास मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेससारख्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षापर्यंत येऊन थांबतो. सध्याला महाराष्ट्राच्या राजकारणाची झालेली वाताहात पाहता मराठी माणसाला आर. आर. आबांची आठवण ही येते. आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आर. आर. आबांनी आरक्षण नसताना सुद्धा गावात मातंग समाजाचा सरपंच कसा निवडून आणला होता. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातलं अंजनी हे आबांचं मूळ गाव. तर आबांचे वडील रामराव पाटील हे अंजनी गावचे सरपंच होते. घरी बागायती शेती होती. गावात मोठं किराणा दुकान होतं. अंजनी गावचं हे पाटील कुटुंब सर्व अर्थानं समृद्ध होतं. मात्र नंतरच्या काळात आबांच्या वडिलांचे आणि त्यांच्या भावकीच्या काही वाद झाला. पुढं या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. एकमेकांविरोधात कोर्टात केसेस दाखल झाल्या, ज्या की पुढं हायकोर्टापर्यंत गेल्या. या केसेस लढण्यासाठी आबांच्या वडिलांनी शेतीचा काही भाग विकला तर काही जमीन पडीक पडली. यामुळे पाटील कुटुंबाचं उत्पन्न घटलं आणि कुटुंबाचं सगळं वैभव हरपलं. कुटुंबाचं वैभव गेल्यामुळे आबांचे वडील व्यसनाच्या आहारी गेले आणि आजारी पडले. अशातच आर. आर. आबा 12वी पास करून फर्स्ट इयरला कॉलेजला गेले. मात्र दुर्दैवानं यावर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर आबांच्या आई मोठ्या कष्टानं त्यांना शिकवत होत्या. त्यात पावसाळ्याच्या दिवसात आर. आर. आबांच्या घराची भिंत पडली. घराची भिंत पुन्हा उभारण्यासाठी आबांच्या आईनं कामाला गवंडी लावले आणि काम सुरू झालं. काम अर्ध्यावर आलं होतं. मात्र त्यांच्या भावकीतला असणाऱ्या गावच्या सरपंचानं हे काम बेकायदेशीर असल्याचं सांगून काम बंद पाडलं. आबांच्या आईसमोर पर्याय नसल्यानं काम बंद करावं लागलं. ही बाब जेव्हा आर. आर. आबांना कळल्यानंतर ते ग्रामपंचायतीत गेले आणि काम का थांबवलं याचा जाब विचारला. मात्र त्यावेळी सरपंचानं आबांना टाळाटाळीची उत्तरं दिली. आबांना समजलं भावकी आपल्याला मुद्दाम त्रास देते. त्यानंतर आबांनी ठरवलं आता गावची ग्रामपंचायत काबीज करायची आणि त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत आपलं पॅनल उभा केलं. निवडणूक लढवण्यासाठी आबांकडे पैसे नव्हते, माणसं नव्हती. मात्र सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई त्यांनी उभा केली आणि आपलं पॅनल निवडून आणलं. यानंतर आबांनी मातंग समाजाच्या एका व्यक्तीला गावच्या सरपंच पदावर बसवलं. तर असे होते आपले आबा. आबाबद्दलचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला यावरच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. अशा व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.